नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो ज्ञानदीप अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही थंबनेल पाहिला असेल, तुम्हाला लक्षात आलं असेल की आज आपण जैन धर्माचा उगम आणि जैन धर्मातील तत्व काय आहेत, म्हणजे ही विचारधारा नेमकी काय आहे हे जाणून घेणार आहोत. कारण बघा, आपल्याला बऱ्याच वेळेस जैन धर्मावरती क्वेश्चन विचारले जातात. जसं आपण बौद्ध धर्माचा उदय आणि विकास किंवा उदय आणि विचारधारा पाहिली, त्यानंतर प्रसार आणि प्रचार पाहिला, त्याचप्रमाणे आपण जैन धर्माविषयी सुद्धा जैन धर्माचा उदय कसा झाला, कशा पद्धतीने ह्या विचारधारा पुढे आल्या, हे सगळं आपण पाहणार आहोत. ओके, आजचं हे सेशन जे आहे ते खूप महत्त्वाचं असणार आहे. हे जर समजलं तर त्यानंतर तुम्हाला जे कल्चरिस्टिक चेंजेस आहेत, म्हणजे ज्या पद्धतीनं उत्तर वैदिक कालखंडामध्ये बौद्ध धर्म उदयास आला होता, अगदी त्याच कालखंडामध्ये जैन धर्म सुद्धा उदयास आला होता, हे लक्षात घ्या. मग नेमकी कोणती तत्व होती, कोणते असे थॉट्स होते, कोणती विचारधारा होती की ज्याच्यामुळे समाज बौद्ध धर्मासारखाच जैन धर्माकडे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षिला गेला होता, हेच आपल्याला अभ्यासायचं आहे आजच्या सत्रामध्ये. ओके, चला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो ज्ञानदीप अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. ठीक आहे, चलो बघा, तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाची एक सूचना मित्रांनो, हिस्ट्री ऑप्शनलची बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. ओके, ह्या बॅचमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल, म्हणजे तुम्ही दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने तयारी करत असाल तर ही बॅच तुमच्यासाठी आहे. आणि जे विद्यार्थी आत्ता यावेळेस मेन्सला आहेत, ओके, त्यांना सुद्धा एक महत्त्वाची सूचना की त्यांना जर रेकॉर्डेड बॅच हवी असेल तर ती जुनी रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. Okay, so don't worry about it. फक्त एक लक्षात ठेवायचं की जे विद्यार्थी सव्वीस साठी प्रिपेअर करतायत अशा विद्यार्थ्यांनी या बॅचमध्ये एंटर करायचं आहे. मराठी माध्यमाची ही बॅच असणार आहे. ऑनलाईन तसेच ऑफलाईन ही बॅच तुम्हाला या दोन्ही फॉर्मॅटमध्ये अवेलेबल असणार आहे. यू पी एस सी आणि राज्यसेवेच्या ऑप्शनलच्या धर्तीवरती ही बॅच आपण तयार केलेली आहे. ही बॅच चैन फॉर्मॅटमध्ये असणार आहे, म्हणजे प्रत्येक सेक्शन नंतर तिथं मुलं एंटर होतात. म्हणजे मॉडर्नचा सेक्शन संपला आणि जगाचा सेक्शन सुरू झाला की मुलं त्याच्यामध्ये एंटर होतात. अशा पद्धतीनं ती बॅच चैन फॉर्मॅटमध्ये चालू राहते, ती बॅच कधी थांबत नाही ही बॅच, आणि मुलं त्याच्यामध्ये एंटर होत राहतात, आपापले सेक्शन्स कव्हर करत राहतात आणि सिलेबस पूर्ण करतात. अशा पद्धतीने ही बॅच या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. याची वैशिष्ट्य साधारणतः याच्यामध्ये दीडशे लेक्चर्स आणि हे लेक्चर्स अडीच ते तीन तासाचे लेक्चर्स असतात. दीडशे लेक्चर्स यामध्ये आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पूर्ण अभ्यासक्रम यामध्ये कव्हर केलेला असणार आहे आणि मराठी माध्यमामधून हा अभ्यासक्रम कव्हर केलेला असणार आहे. मराठी भाषेतल्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. वेळोवेळी शंका निरसन सत्र सुद्धा आपण यामध्ये कंडक्ट करत असतो आणि स्पेशल मेंटरशिप सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मॅपिंगची तयारीचा हा सगळ्यात मोठा एक फोबिया विद्यार्थ्यांकडे आहे की सर आम्हाला मॅपिंगची तयारी कशी करावी कळत नाही.
काळजी करू नका, या बॅचमध्ये मी तुम्हाला मॅपिंगसाठी सेपरेट लेक्चर घेणार आहे. ओके, जेणेकरून मॅपिंगचे जे मी म्हणेल की मॅपिंगचे मार्क जे असतात ना ते बोनस मार्क असतात आपल्याला आणि ते आपल्याला मिळवता आलेच पाहिजे. ओके, आणि सोपी गोष्ट आहे ती, काही जास्त अवघड नाही, काही खूप काही रॉकेट सायन्स नाही आहे. तो आपण म्हणूया की अशा पद्धतीने जर आपण विचार जर केला ना तर मी याचे काही सेपरेट लेक्चर्स घेतोय, तर ह्या मॅपिंगच्या सेपरेट लेक्चर्सवरती सुद्धा तुम्हाला ते फक्त लेक्चर जरी व्यवस्थित बघितले तरी मॅपिंगचा क्वेश्चन टॅकल होणार आहे. ओके, सो अशा या बॅचला तुम्ही आजच प्रवेश तुमचा निश्चित करू शकता. यासाठी तुम्ही seven six two zero six two one double seven eight किंवा nine six zero four five seven two eight zero four या नंबरवरती, okay nine six zero four five seven two eight zero four या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायला काही हरकत नाही आहे. ओके, चलो बघा, जैन धर्म, जैन धर्माचा उगम आणि विचारधारा काय आहे हे आपण आता पाहणार आहोत, हे लक्षात घ्या. ओके, जैन धर्माचा उगम आणि विचारधारा, हा जो जैन धर्म आहे या जैन धर्माविषयी आपल्याला थोडंसं डिस्कस करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या कालखंडामध्ये ज्या कालखंडामध्ये गौतम बुद्धांचे विचार समोर येत होते याच कालखंडामध्ये महावीर जैनांचे विचार सुद्धा समोर यायला लागले होते. ओके, आता महावीर जैन होते कोण? बघा, जैन विचारधारेमध्ये तीर्थकरांना खूप मोठं महत्व आहे. तीर्थकर, लक्षात घ्या, तीर्थकर म्हणजे जैन विचारधारा सांगणारे जे काही प्रमुख संत असतात त्यांना तीर्थकर असं म्हटलं जातं. तेविसाव्या तीर्थकरानंतर चोवीसावे तीर्थकर, ओके, महावीर जैन यांनी हे विचारधारा पुढे चालवली होती. आता महावीर जैनांविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट हे आपल्याला सोपं समजून घ्यावं लागेल की नेमकी जैन धर्माची उत्पत्ती नेमकी कशी आहे आणि नेमकं मूळ तत्व काय आहे हे समजून घ्या पहिले. तर जैन विचारांची प्राचीन मुळं जी आहेत ती अगदी मी म्हणेल की विचार करा, प्रत्येक एक एक जनरेशन आहे, म्हणजे पहिले आपण म्हणूया की जे मुनी आहेत तिथून ते अगदी म्हणजे पहिले तीर्थकरापासून, ओके, म्हणजे आदिनाथ हे पहिले तीर्थकर आणि पहिले तीर्थकरानंतर तेविसावे तीर्थकरापर्यंत. म्हणून मी म्हटलं की बौद्धिझमच्या बाबतीत होतं काय तर गौतम बुद्ध आणि त्यांनी मांडलेले विचार हे त्यावेळेसचे विचार होते. ओके, बट जैनिझममध्ये हे असं म्हटलं जातं की चोवीसावे तीर्थकर जे होते ते गौतम बुद्धांचे समकालीन होते, परंतु त्याच्या अगोदर सुद्धा ही विचारधारा खूप जुनी आहे, प्राचीन विचारधारा आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. पहिला मुद्दा तर हा आहे. दुसरी गोष्ट, वैदिक आणि पूर्ण पूर्ववैदिक संस्कृतीचा प्रभाव जाणवतो. साहजिक आहे ना की अगोदरपासून हे विचार आहेत, म्हणजे याचा अर्थ ते वैदिक कालखंडामध्ये सुद्धा हे विचार होते. याचाच अर्थ आपण असं म्हणू शकतो की ज्यावेळेस वैदिक विचारातून एक नवीन जगण्याचे नीतिमत नीतिमत्तेचे विचार ज्यावेळेस समोर येत होते त्यावेळेस जे म्हणजे समजा उदाहरणार्थ पहिले तीर्थकर, दुसरे, तिसरे, चौथे तीर्थकरांनी हे विचार मांडले असतील, हळूहळू हे याच्यामध्ये काही बदल होत गेले. म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये जुन्या वैदिक संस्कृतीचा थोडाफार इम्पॅक्ट असणार आहे, थोडाफार प्रभाव असणार आहे. बौद्धिझम सारखे ते खूपच वास्तविक आणि प्रॅक्टिकल नसणार आहेत, हे लक्षात घ्या.
everyone. Okay, आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की इथे श्रमण परंपरेचं खूप मोठं महत्व असणार आहे. आता श्रमण परंपरा काय, याच्यातून हे लक्षात येऊ शकतं की श्रमण परंपरा ही वैदिक कल्चरला थोडंसं बाजूला करून देणारी परंपरा आहे. जसं की तपश्चर्या आणि ध्यानावरती भर देणे. जुन्या वैदिक कालखंडामध्ये यज्ञविधीला भर दिला जात होता, याच्या उलट जैनिझममध्ये तपश्चर्या आणि ध्यानावरती भर दिला गेलेला आहे. ओके, त्याग आणि वैराग्य, गृहस्थ जीवनापेक्षा त्याग आणि वैराग्य या गोष्टींकडे फोकस केला जातो. जाती व्यवस्थेचा विरोध असतो, सगळ्यांना समान बघितलं जातं. ओके, म्हणजेच प्राचीन वैदिक संस्कृतीचा प्रभाव असा होता आणि प्राचीन वैदिक वैदिक संस्कृतीमध्ये ज्या गोष्टी बाळ बाळगल्या जात होत्या, उदाहरणार्थ काय तर गृहस्थ जीवन, यज्ञ, त्यानंतर वर्णव्यवस्था, याच्या एक्झॅक्टली विरुद्ध हे विचार होते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ती परंपरेनुसार हे विचार चालत आलेत. अहिंसा, करुणा ह्या गोष्टी, इकडे पशुबळी होत होता, इथे अहिंसा केली जात असायची. तो अशा पद्धतीने हे विचार पुढे आले. एक आपण त्याला म्हणूया की पूर्व वैदिक कालखंडातील निगेटिव्ह पर्स्पेक्टिव्हला दूर करण्यासाठी जैन विचारधारा ज्या आहेत त्या पुढे आल्या होत्या असं आपण म्हणू शकतो. ओके, बघा मग आता आपल्याला इथं लक्षात घ्यावं लागेल की चोवीसावे तीर्थकर महावीर जैन यांचं जीवन नेमकं कसं होतं. खूप जास्त डिस्कस किंवा खूप जास्त डिटेल आपण यामध्ये पाहायचं नाही, पण एक लक्षात घ्या की त्यांचा जन्म जो आहे तो इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव मध्ये त्यांचा जन्म झाला आणि ते सुद्धा एक राजकुमार होते, हे लक्षात घ्या. बघा, ते सुद्धा एक राजकुमार होते, तेविसावे चोवीसावे तीर्थकर. त्यांचं प्रतीक चिन्ह काय, प्रत्येक तीर्थकरांना प्रतीक चिन्ह असतं, तर त्यांचं प्रतीक चिन्ह जे होतं ते सिंह होतं. त्यांच्या वडिलांचं नाव सिद्धार्थ, ते ज्ञातृक गणातील होते, हे लक्षात घ्या. आई त्रिशाला देवी लिच्छवी कुळातील होत्या, पत्नी यशोदा. आणि वयाच्या तिसाव्या वर्षी महावीर जैन यांनी ग्रहत्याग केला आणि खऱ्या अर्थाने मोक्ष प्राप्तीच्या शोधात ते निघाले. यानंतर साडेबारा वर्ष त्यांनी तपश्चर्या केली आणि वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी त्यांना केवल ज्ञानाची, विशुद्ध ज्ञानाची प्राप्ती झाली. आणि म्हणूनच त्यां आणि इथं बघा, या दरम्यान जी तपश्चर्या आहे या तपश्चर्येमधून त्यांनी त्यांच्या इंद्रियांवर विजय मिळवला होता, म्हणून त्यांना जीन हा वर्ड वापरलेला आहे आणि जीनचे फॉलोअर्स म्हणजेच त्यांना जैन असं म्हणलं जातं, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. ओके, सो त्यांना जीन, केवल, कारण त्यांना केवल ज्ञानाची प्राप्ती झाली होती म्हणून त्यांना केवलही म्हणलं जातं, त्यांना जीन म्हणलं जातं, त्यांना महावीर असं म्हणलं जातं. अशा वेगवेगळ्या उपाधींनी त्यांना आपण संबोधत असतो, ते आहेत महावीर जैन. ओके, सो आता यांच्याविषयी जर बघितलं तर लक्षात येईल की यांनी सांसारिक जीवनाचा त्याग केला आणि त्यांनी केवल ज्ञानाची प्राप्ती केली आणि यानंतर मात्र खऱ्या अर्थाने त्यांनी जे थॉट सांगितले ते काही अशा पद्धतीने आहेत. ओके, या जैन धर्माची जी काही मूळ तत्व आहेत ती मूळ तत्व काही या पद्धतीने आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट, जसं गौतम बुद्धांनी चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग सांगितले होते, अगदी त्याच प्रमाणामध्ये महावीर जैन यांनी त्रिरत्ने सांगितलेली आहेत की जीवनामध्ये तीन पद्धतीनं गोष्टी आपण केल्या पाहिजे, म्हणजे सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य. ओके, आता यामध्ये बघा, सम्यक दर्शन, तीर्थकरांच्या उपदेशामध्ये सत्य जाणून, म्हणजे तीर्थकरांच्या उपदेशाला फॉलो करायचं, त्यालाच त्याच्यावर पूर्णपणे श्रद्धा ठेवायची, हा दृष्टिकोन ज्याचा असेल, ओके, ते असेल सम्यक दर्शन. दुसरा आहे की सम्यक ज्ञान. बघा, तीर्थकरांच्या उपदेशां उपदेशांचा आणि तत्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून अगदी तसंच आपण म्हणून म्हणूया की त्या अर्थांना समजून घेणं आणि तसा जीवन जगण्याचा प्रयत्न करणं, थोडक्यात आपण म्हणूया की त्यांचे उपदेश व्यवस्थित पद्धतीनं समजून घेणं म्हणजे सम्यक ज्ञान होय. आणि सम्यक चारित्र्य म्हणजे काय, तर पंचमहाव्रत जे आहेत, मी तुम्हाला सांगेल आता पंचमहाव्रत काय आहेत, या पंचमहाव्रताचे काटेकोरपणे पालन करायचं आणि त्याच्या त्याच्यातूनच एक संतुलित आयुष्य कसं निर्माण होईल हे पाहायचं, त्याला आपण म्हणू शकतो सम्यक चारित्र्य. मग आता याच्यामध्ये उल्लेख आला होता तो म्हणजे पंचमहाव्रतांचा. मग हे पंचमहाव्रते काय आहेत, तर बघा मित्रांनो, पंचमहाव्रतांच्या बाबतीत जर आपण डिस्कस केलं तर आपल्या लक्षात येऊ शकतं की हे पंचमहाव्रत म्हणजे अहिंसा, पाच महत्वाची तत्व त्यांनी सांगितलीत, अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. तेविसाव्या तीर्थकरांनी चार सत्य सांगितले होते किंवा चार व्रत सांगितले होते, अहिंसा, सत्य, अस्तेय आणि परिग्रह, अपरिग्रह. आणि चोवीसावे तीर्थकर महावीर जैन यांनी त्यामध्ये ब्रह्मचर्य हे एक तत्व ऍड केलं होतं. आता एक लक्षात घ्या, अहिंसा, जैन धर्मामध्ये उच्च कोटीची अहिंसा आहे आणि हा ह्या सगळे विचार केव्हा आलेले आहेत, ज्या कालखंडामध्ये उत्तर वैदिक कालखंडामध्ये पूर्णपणे अराजकता सुरू आहे, पशुबळी वाढलेला आहे, कर्मकांड वाढलेला आहे, यज्ञविधीला खूप मोठं प्राधान्य मिळालेलं आहे, एकंदरीत काय तर वर्णव्यवस्था वगैरे पूर्ण जटिल होऊन गेली आहे, महिलांना व्यवस्थित स्थान नाहीये, अशा कंडिशनमध्ये हे विचार समाजामध्ये बाहेर येत आहेत. आणि मग अशा विचारांकडे समाज कसा आकर्षिला जातोय बघा. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे अहिंसा. मित्रांनो, इथं पराकोटीची अहिंसा आहे. अहिंसेचं तत्व खरं तर बौद्धिझमने पण सांगितलं होतं, पण बौद्धिझममध्ये ज्या लेवलची अहिंसा बाळगली जाते त्याच्यापेक्षा खूप कित्येक पटीनं मोठी अहिंसा जी आहे ती जैनिझममध्ये बाळगली जाते, हे लक्षात घ्या. मग याचा अर्थ काय, तर अहिंसामध्ये त्यांनी सांगितलं की इतरांचे दुःख समजून घेणे आणि ते दुःख कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करणे, ओके, त्याला काय म्हणलं गेलं, अहिंसा असं म्हणलं गेलं. तर अहिंसेमध्ये अजून एक थॉट येतो की प्रत्येक जीवाचं एक मूल्य असतं, प्रत्येक जीव महत्वाचा असतो, प्रत्येकाचा जीव सारखाच असतो. आपल्याला मारल्यानंतर जो त्रास होणार आहे तो एखाद्या प्राण्याला मारल्यानंतर पण होणार आहे, त्यामुळे पशुहत्या, पशुबळी या गोष्टींना त्यांनी पूर्णपणे बॅन केलं होतं किंवा ह्या गोष्टींना पूर्णपणे नाकारलं होतं, हे लक्षात घ्या. लक्षात घ्या, उत्तर वैदिक कालखंडामध्ये जिथं पशुबळीसारखी व्यवस्था चालू आहे तिथे काय होतंय, तर तिथे प्रत्येक जीवाचं मूल्य ओळखलं जातंय, तिथे जिथं लोक समाज पूर्णपणे दुःखी अवस्थेमध्ये आहे अशा वेळेस लोकांचं दुःख समजून घेऊन ते कमी करण्यासाठी प्रयत्न होत आहेत. हा खऱ्या अर्थाने उत्तर वैदिक कालखंडातील व्यवस्थेला मोठा तडा आहे, मोठं उत्तर दिलेलं आहे इथं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, बघा मुख्य पाच तत्व कोणकोणती होती बघा. मुख्य तत्वांमध्ये जर बघाल तर इथं असं मानलं जात होतं की अनेकांतवाद, म्हणजे ते म्हटले की एखादी गोष्ट आहे, प्रॅक्टिकली एखादी गोष्ट आहे तर तिचा वेगवेगळे दृष्टिकोन असले पाहिजे होते किंवा त्याचे वेगवेगळे दृष्टिकोन असतात. म्हणजे असं म्हणता येत नाही की एखादी गोष्ट अशी आहे म्हणजे ती अशीच आहे. ओके, म्हणजे थोडक्यात हा मोबाईल आहे. ओके, आता मी तुम्हाला हे दाखवतोय, तुम्ही कॅमेऱ्याच्या पलीकडे बसलेला आहात, रिअल टाइम मध्ये हे तुम्हाला दिसतंय की हा मोबाईल आहे. पण जोपर्यंत मी तुम्हाला हे चालवून दाखवत नाही तोपर्यंत तुम्ही याच्यावर विश्वास ठेवायचा नसतो. मे बी एखादं काळं डबडं असेल हे. ओके, अगदी तसंच आपल्या भोवती घडणाऱ्या गोष्टी ह्या तशाच असतील असं नाही, प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह असतात. हे जे काही मान्यता आहे ही मान्यता अनेकांतवाद, वेगवेगळे सिद्धांत यामध्ये असू शकतात हे त्यांनी सांगितले. नंतर आहे सैवद. आता सैवद हा वर्ड काय आहे लक्षात घ्या. कोणतीही गोष्ट निश्चित नाहीये किंवा चिरकाल नाहीये. निसर्गामध्ये कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते. अहो आपण सुद्धा निसर्गात कायमस्वरूपी नाहीयेत. कधीतरी आपण जन्मलोय आणि आपण कधीतरी मरणारच आहेत. कधीतरी म्हणजे काय काही सांगता येत नाही, पुढच्या सेकंदाला पण जाऊ शकतो. येतं लक्षात ना? त्यामुळे हे भान कायमस्वरूपी असलं पाहिजे की निसर्गामध्ये कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी टिकत नसते, चिरकाल नाहीये, आपणही नाहीयेत. ओके, दुसरी त्यानंतरची महत्वाची गोष्ट कर्म. आता ह्या दोन गोष्टींचा जर का तुम्हाला जर का गंध असेल किंवा ह्या दोन गोष्टी जर तुम्ही जर अंगीकारल्या असतील तर आपोआपच तुमच्याकडनं जे काही कर्म होणार आहे ते कर्म तुम्हाला मोक्ष प्राप्तीकडे घेऊन जाईल. नक्कीच थोडीशी मोक्ष प्राप्ती किंवा मोक्ष ही संकल्पना लौकिक अर्थानं पाहायला मिळते, पण याच्यामध्ये खूप जास्त आश्चर्यचकित होण्याची गरज नाही, कारण जैन विचारधारा ही बौद्धिझम सारखी अगदी त्याच काळात उदयास आलेली विचारधारा नाहीये. ती विचारधारा अगोदरपासून म्हणजे पहिल्या तीर्थकरांपासून, म्हणजे ज्या काळामध्ये वैदिक परंपरा सुरू झाली असेल तेव्हापासून ही विचारधारा आलेली आहे. तर याच्यामध्ये काही अंशी लौकिकपणा असणारच आहे हे लक्षात घ्या. काहीतरी आयडियल थिंग्स मानल्या जाणार आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की मी तुम्हाला सांगितलं की बौद्धिझममध्ये लक्ष द्या बरं का सगळ्यांनी इथं, आणि ज्यांनी हे लेक्चर बघितलं नसेल बौद्धिझमचं तर त्यांनी पाठीमागे जाऊन लेक्चर्स बघा एकदा. मी बौद्धिझम किंवा गौतम बुद्धांचे विचार काय आहेत, बुद्ध धर्म काय आहे आणि त्याचे विचारधारा तत्व काय आहेत आणि कशा पद्धतीने त्याचा स्प्रेड झाला हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. अगदी त्याचप्रमाणे तिथं कंपेअर करूया. मित्रांनो, बौद्ध धर्मामध्ये सांगितलं की जो जन्मलेला आहे तो मरणार आहे, जीवनामध्ये दुःख आहे, ते दुःख निवारण होऊ शकतं आणि दुःखाचं कारण तृष्णा आहे वगैरे वगैरे.
जैनिझम मध्ये काय सांगितलं? जैनिझम मध्ये असं सांगितलं की या जीवनामध्ये दुःख आहे मान्य आहे, जो जन्मलेला आहे तो मरणार आहे हेही मान्य आहे, परंतु पुढचा जन्म जर चांगला हवा असेल आणि सगळ्या योनीतून जर तुम्हाला मुक्तता हवी असेल, ओके, ह्या जन्म मरणाच्या चक्रातून जर मुक्तता हवी असेल, that is माने मोक्ष, ओके, तर तुम्हाला तुमचं कर्म चांगलं ठेवावं लागेल. म्हणजे कर्म हा खूप मेजर फॅक्टर होता जैनिझम मधला, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि कर्म म्हणजे काय, तर तुम्ही आत्ता वर्तमानात करत असलेल्या गोष्टी, त्या गोष्टी जर तुम्ही चांगल्या पद्धतीने केल्या तर कुठे ना कुठेतरी तुम्हाला त्याचं फळ जे आहे ते मेल्यानंतर किंवा पुढच्या जन्मामध्ये मिळू शकतं. असा एक लौकिक अन्वयार्थ जो होता तो जैनिझम मध्ये पाहिला जातो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आणि हे चांगले कर्म व्हावे यासाठी अनेकांतवाद आणि सैवद ह्या दोन गोष्टींचं नॉलेज तुम्हाला असावं, आपोआप तुमचे कर्म चांगले होतात असं म्हणलं जातं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, कर्म समजून घेणे, कृती आणि परिणाम. आता कर्मावर विषय चाललाच आहे, कर्माविषयी आपण डिस्कस करतच आहोत, तर जरा बोलूया. बघा, प्रत्येक कृती भविष्यातील जीवनासाठी कर्म निर्माण करत असते. कर्म म्हणजे नेमकं काय? आत्ता केलेली कृती म्हणजे कर्म आहे का? तर त्याला आपण कृती म्हणतो. मग कर्म म्हणजे काय? तर ज्याचं काहीतरी आउटकम निघणार आहे, ज्याचं काहीतरी काहीतरी त्याचं आउटपुट असणार आहे, मग ते आयडियल असेल किंवा प्रॅक्टिकल असेल, पण त्याचं आउटपुट असणार आहे म्हणजे आहे. बघा, प्रत्येक कृती जी आज तुम्ही करताय त्याचं तुम्हाला भविष्यामध्ये फळ मिळणार आहे. चांगली कृती केली तर चांगलं, वाईट केलं तर वाईट, व्यायाम केला तर चांगलं शरीर आणि व्यसन केले तर वाईट शरीर. अशा स्वरूपाची तुम्हाला कर्मव्यवस्था जी आहे ती मानलीच पाहिजे. निसर्ग यावरच चालतो. दुसरी गोष्ट, सकारात्मक कृतीमुळे अनुकूल परिस्थिती मिळतात. ज्या कालखंडामध्ये, उत्तर वैदिक कालखंडामध्ये समुदाय दुःखी आहे, या दुःखाला निवारण करण्यासाठी हा थॉट खूप महत्वाचा होता की तुम्ही स्वतः सकारात्मक असले पाहिजे आणि तसा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. आपोआप त्यानुसार सगळी व्यवस्था जी आहे ती तुम्हाला त्यामध्ये त्यामध्ये मदत करत असते असं म्हणतात, किंवा अनुकूल बनत असते. कर्म ही एक अशी गोष्ट आहे की जी तुम्ही जर व्यवस्थित पद्धतीने केली तर तुम्हाला पुनर्जन्म आणि मुक्तीचं चक्र घडवलं जातं. म्हणजे थोडक्यात तुम्ही कर्म वाईट केले तर परत परत जन्म घेत बसा आणि कर्म चांगले केले तर तुम्हाला मुक्ती मिळू शकते. म्हणजे तुम्ही जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होऊ शकता. असे थॉट सुद्धा जैनिझम मध्ये मानले जातात, हे लक्षात घ्या. आता साहजिक होतं की ह्या थॉट्समुळे, आता हे तुम्हाला विचार कळाले, हे विचार कसे होते रे? हे विचार मानवी जीवन स्थिर करणारे होते. अहिंसा, जिथे पशुबळी होत होती तिथे अहिंसा सांगितली त्यांनी, जिथे यज्ञविधी होत होते तिथे त्याग आणि ध्यानधारणा सांगितली त्यांनी. येते लक्षात ना? ओके. जिथे सामाजिक विषमता होती, वर्णव्यवस्था होती, स्त्रियांना दुय्यम दर्जा होता, तिथे समानता सांगितली यांनी.
येते लक्षात ना? जिथे युद्ध वगैरे भडकत होते, युद्ध वगैरे सगळ्या गोष्टी होत होत्या, तिथं त्यांनी अहिंसा सांगितलेली आहे. आता मग ह्याच गोष्टींमुळे, अहिंसा वगैरे ह्या सगळ्या फॅक्टर्समुळे कुठे ना कुठेतरी राजाश्रय सुद्धा कमीच मिळालेला आहे, लक्षात घ्या. कारण अहिंसा आणि ही पण पराकोटीची अहिंसा असल्या कारणाने आपण म्हणू शकतो की इथे जो राजाश्रय आहे तो कमीच मिळाला. दुसरा महत्वाचा पॉइंट लक्षात घ्या, दिगंबर आणि श्वेतांबर पंथांमधील फरक लक्षात घ्या. महावीर जैन गेले आणि त्यांच्या जाण्यानंतर मगध सारख्या प्रदेशांमध्ये, कारण महावीर जैनांनी मगध आणि मगधच्या आसपास त्यांचे विचार जे आहेत ते प्रवचनाच्या माध्यमातून त्यांनी सांगायला सुरुवात केली होती. आणि महावीर जैन यांची जी भाषा होती विचार मांडण्याची, ही भाषा होती अर्धमागधी भाषा, अर्धमागधी भाषा. आणि ही जी अर्धमागधी भाषा आहे, मी तुम्हाला नंतरच्या नेक्स्ट लेक्चरला सांगेल की कशा पद्धतीनं बौद्धिझमचा प्रसार प्रचार झाला, सॉरी जैनिझमचा प्रसार प्रचार झाला, परंतु तो बौद्धिझमपेक्षा कमी झाला. हे सांगत असताना मी ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करणार आहे, लक्षात घ्या. ओके, सो ही जी भाषा आहे ती अर्धमागधी होती. मुळात ही भाषा जास्त लोकांना कळतही नव्हती, म्हणजे खूप कमी आणि एक प्रादेशिक भाषा असल्या कारणाने तिचा स्प्रेड जो आहे, या विचारांचा स्प्रेड थोडासा कमी राहिला कम्पॅरेटिव्हली बौद्धिझम. ओके, सो आपण आता म्हणू शकतो की ज्यावेळेस महावीर जैन गेले, महावीर जैन जाण्याच्या नंतर मगध सारख्या साम्राज्यामध्ये प्रचंड मोठे दुष्काळ पडले. आता अशा वेळेस काही मुनी दक्षिणेकडे स्थलांतरित झाले आणि दक्षिणेकडून परत वापस आल्यानंतर तिथं वाद निर्माण झाला. वाद हा होता की विचार आणि जे आचार आहेत यांच्यामध्ये साम्यता नव्हती. म्हणजे थोडक्यात काय, तर जे वापस आले होते यांच्यामध्ये असं होतं की त्यांनी खूप स्वतःला निरुक्त करून ठेवलं होतं. निरुक्त म्हणजे काय, कोणत्याही भौतिक सुखांचा उपयोग उपभोग करायचा नाही, अगदी अंगावरचे वस्त्र सुद्धा हा उपभोगच मानला जातो. आणि ते आहे दिगंबर संप्रदाय, आलं लक्षात. आणि जे उत्तरेकडेच राहिले होते ते होते श्वेतांबर संप्रदाय. अशा पद्धतीनं दोन संप्रदाय निर्माण झाले. दिगंबरा संप्रदायामध्ये संपत्तीचा त्याग किंवा पूर्णपणे निरुक्त होणे या गोष्टीवर खूप भर असतो. एक मोठा तपस्वीपणा दिगंबर संप्रदायामध्ये पाहायला मिळतो. आणि श्वेतांबर संप्रदायामध्ये पांढरे वस्त्र बाळगण्याची एक सामूहिक म्हणजे पांढरे वस्त्र बाळगणे आणि लोकांमध्ये जाऊन विचारांचा प्रसार प्रचार करणे या गोष्टींना मान्यता दिली जाते, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीनं दोन संप्रदाय जैनिझमच्या पहिल्याच परिषदेमध्ये तयार झाले होते आणि इथूनच पुढे खऱ्या अर्थाने जैनिझमचे विचार जे आहेत ते स्प्रेड होत गेले होते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, सो श्वेतांबर आणि दिगंबर असे दोन संप्रदाय या काळामध्ये तयार झाले होते. मित्रांनो, अशा पद्धतीनं उत्तर वैदिक कालखंडामध्ये जैन विचारधारा उदयास आल्या आणि जैन विचारधारांनी खऱ्या अर्थाने समाजाला स्थिरता आणि नैतिक जीवन जगण्याची दिशा दाखवली होती, असं आपण नक्कीच म्हणू शकतो. ओके, बघा मित्रांनो, हिस्ट्री ऑप्शनलची जी बॅच आहे ती सुरू झालेली आहे. या बॅचला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर अगदी आजही तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ही चैन फॉर्मॅटमध्ये चालणारी बॅच आहे, त्यामुळे तुम्ही कधीही या बॅचला नक्की जॉईन करायला काही हरकत नाहीये. ओके, मराठी माध्यमातली ही बॅच असणार आहे. ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही स्वरूपामध्ये ही बॅच आहे. ओके, युपीएससी किंवा राज्यसेवा दोन्ही पॅटर्नसाठी ही एकदम सुटेबल बॅच असणार आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर या बॅचमध्ये जवळपास आपण अडीचशे सॉरी दीडशे लेक्चरचं नियोजन केलंय आणि याच्यामध्ये लक्षात घ्या की एक एक लेक्चर कमीत कमी अडीच तास तीन तासाचं असतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मराठीमध्ये अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल, नोट्स अवेलेबल असणार आहेत, मॅपिंगची तयारी करून घेतली जाणार आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे काय, तर तुम्हाला मेंटॉरशिप मिळणार आहे. माझी मेंटॉरशिप तुम्हाला मिळणार आहे, लक्षात घ्या. ओके, मग तुम्ही दोन हजार सव्वीस साठी प्रिपेअर करत असाल किंवा अगदी आता प्रिपेअर करत असाल किंवा मुख्य परीक्षेसाठी असाल यावेळेच्या, तरी सुद्धा तुम्हाला यामध्ये मेंटरशिप अवेलेबल असणार आहे. ओके, अधिक माहितीसाठी तुम्ही nine six zero four five seven two eight zero four या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायला काही हरकत नाही किंवा seven six two zero six two one double seven eight या नंबरवर सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकताय. ओके, सो मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं की हिस्ट्री ऑप्शनलची जी बॅच आहे ही बॅच सुरू झालेली आहे आणि या बॅचला तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करून मला तुमच्या मनातले जे काही शंका आहेत त्या नक्की विचारू शकता किंवा अजून ऑप्शनल डिसाईड होत नसेल, ओके, आणि तुम्हाला हेल्प हवी असेल तरी सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आजचं सेशन आपण जैन विचारधारांचा उगम किंवा उदय आणि त्या विचारधारा नेमका काय आहेत हे पाहण्याचा प्रयत्न केला. हे सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. सेशन आवडलं असल्यास नक्की सेशनला सगळ्यांनी लाईक करायचं आहे आणि आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सेशनला तुम्ही शेअर करत नाहीयेत, सगळ्यांनी या सेशनला शेअर करा. ओके, वाटलं तर तुम्ही आपले सेशन्सचे ज्या लिंक आहेत ना त्या स्टेटसला ठेवू शकता. ओके, किंवा किमान तेवढी हेल्प तुम्ही मला करणं गरजेचंच आहे. ओके, किमान आपल्या लेक्चरचे ज्या लिंक आहेत त्या तुम्ही शेअर करायच्या तुमच्या स्टेटसला. ओके, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी नक्की चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आपण एका नवीन मुद्द्यासहित भेटूया आपल्या पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. Thank you so much.